स्किझोफ्रेनियाला जर तुम्ही लवकर आलात, लवकर ट्रीटमेंट सुरू केली तर बऱ्यापैकी व्यक्तीचे सिम्पटम्स कमी होतात, त्याचे भास, भीती हे सगळं कमी होतं आणि पेशंट बऱ्यापैकी नॉर्मल होतो, तुमच्या आमच्यासारखा नॉर्मल कामाला लागू शकतो. पण मग प्रश्न पडतो, जे की खूप नातेवाईक विचारतात की डॉक्टर साहेब, आता हा चांगला झाला, आता याचं लग्न करूत का आम्ही? सो हा एक फार महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह प्रश्न आहे. मित्रांनो, स्किझोफ्रेनिया असलेल्या पेशंट्सला लग्न करायला तशी हरकत नाही, प्रोव्हायडेड जर तो व्यक्ती बऱ्यापैकी स्टेबल झाला असेल, 90%, 80%च्या वर त्याची इम्प्रूव्हमेंट असेल, जर तो त्याचे वर्क प्रोफाईल चांगलं करू शकत असेल, कामधंदा करू शकत असेल, पैसे कमवू शकत असेल, जबाबदारी सांभाळू शकत असेल, भलेही ते ऑन मेडिसिन्स का असेना, पण हे सगळं जर तो करू शकत असेल तर येस, डेफिनेटली तुम्ही त्याच्या लग्नाबद्दल विचार करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच जण म्हणतात की आता हा बरा झाला आणि अपोजिट पार्टीला त्याच्या गोळ्या औषधींबद्दल बिलकुल सांगत नाहीत किंवा आजाराबद्दल अंधारात ठेवतात, तर हे मुळीच करायला नको. मित्रांनो, स्किझोफ्रेनिया आजार आहे हे गोष्ट लपवणे कायद्याने गुन्हा आहे, त्यामुळे असे करायला नाही पाहिजे. जे काही ट्रीटमेंट अवेलेबल ऑप्शन्स आहेत, जे काही आपण देतो आहेत पेशंटला, ते सर्व त्या अपोजिट पार्टीला सांगावं. रादर त्यांना माहिती असणं हा त्यांचा अधिकार आहे. जर आपण असं नाही केलं तर त्यांना कुठेतरी ते फसवल्याची फिलिंग्स येतात आणि लग्नाच्या नंतर मग कॉम्प्लिकेशन्स वाढतात, ज्यामध्ये ते मॅटर डिवोर्सपर्यंत देखील जाऊ शकतात. सो या दोन काळजी डेफिनेटली लग्नाच्या बाबतीत घ्यायला हव्या स्किझोफ्रेनियाच्या पेशंट्सनी आणि खास करून त्यांच्या नातेवाईकांनी. धन्यवाद.